हाय हॅलो नमस्ते, मी Savitra Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. की सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आणि आज आहे आमची गावची यात्रा आणि गावची यात्रा असल्यामुळे पहाटे 3 वाजताच ना दंडोत वगैरे घातला जातात आणि 4 वाजताच उठलेलो आहे. आणि तुम्ही पाहू शकता बघा, ऐताना 6:45 वाजलेले आहेत. बाहेर भरपूर असा पाऊस आहे, पण आज गावची यात्रा आहे, पावसाने तर फजितीच केलेली आहे. तुम्ही पाहू शकता बघा, इकडे पाऊस सकाळीच थोडासा रिमझिम चालू झालेला आहे. आणि गावची यात्रा असल्यामुळे ना खरंच खूप छान वाटतं. आणि मरीमाईची यात्रा असते, याला म्हणतात कैरी बरं का. आमच्या ह्या गावच्या यात्रेला कैरी म्हणतात. इकडे चाललेले आहेत बघा, आईने चुलीवरती अशा पुरणपोळी बनवायला घेतलेल्या आहेत, पण गॅसवरती करावं म्हटलं पण एक शेराचं असे पुरणपोळी आहेत म्हणून खूप असं उभारून वेळ लागतो, म्हणून आईने इथे बसून पुरणपोळी बनवतात. आणि चुलीवरच्या ना पुरणपोळी खरंच खूप छान लागतो. आणि सकाळी म्हणजे पुरणपोळीचा बेत असतो गावची यात्रा असल्यामुळे. आणि सकाळी जाऊन ना मंदिरात कोंबडा वगैरे कापून आणतात आणि ते संध्याकाळी चिकनची भाजी असते. म्हणजे कोणी काही बोकड किंवा कोंबडा वगैरे कापलेला असतो, प्रत्येकाच्या घरी असतो बरं का कोंबडा, आणि पुरणपोळीचा बेत असतो. आणि खरंच खूप छान वाटते बरं का अशी गावची यात्रा असल्यामुळे. तुम्ही पाहू शकता अजून भरपूर असा पाऊस येतोय, आभाळ तरी गच्च भरलेला आहे, तरी रिमझिम पाऊस येतो, परत कमी होतो, परत पाऊस आहे. आणि सकाळचा नाश्ता वगैरे केलेला आहे, पोहे वगैरे बनवले आणि पोहे वगैरे सर्वांचं खाऊन झालं. आणि लगेच मी इकडे ना गॅसवरती वांग्याची भाजी बनवायला घेतलेली आहे. मग वांग्याची भाजी वगैरे बनवली, नंतर ना कटाची आमटी बनवली. आणि काही भागामध्ये येळवणीची आमटी पण म्हणतात, कटाची आमटी पण म्हणतात. आणि मस्तपैकी इकडे ना एक पातेलं भरून मी कटाची आमटी बनवलेली आहे. आणि नंतर म्हटलं त्याला तळण वगैरे तळायचं होतं, पापड वगैरे भजे पण करायचे होते. आणि गेल्या महिन्यामध्ये पापड बनवले होते ना रव्याचे, ते कलर टाकून ह्याचे रव्याचे पापड बनवले होते, ते खरंच खूप छान आणि टेस्टी झाले होते. आणि मी पापड इकडे तळायला घेतलेले आहेत. आणि खरंच म्हणजे पुरणपोळीचा जर स्वयंपाक असेल ना, भजी आणि पापडाशिवाय अपूर्णच आहे बरं का स्वयंपाक. आणि इकडे ना माझं पापड वगैरे तळणं चालू आहे. आणि कुकरला मी भात पण लावून घेतला. आणि सकाळची सगळी कामं आहे 9-10 वाजेपर्यंत आटपायची होती, कारण 10 वाजता ना म्हणजे यात्रेला जायचं होतं. जवळच आहे, घरापासून 1 किलोमीटर अंतरावरती आहे बरं का मंदिर. आणि दरवर्षी म्हणजे काय भरपूर असं ऊन असतो, एकदम असं कडाकाचं ऊन असतं आणि खरंच खूप गरमी असते. पण पहिल्यांदा झालं असेल की ह्या यात्रेवेळेस ना पहिल्यांदाच पाऊस पडला आहे असं म्हणतात, पर खरंच खूप आज पाऊस आहे आणि पाऊस झालाही बरं का, रात्री पण पाऊस झाला. मी इकडे ना भजे बनवायला घेतलेले आहेत. ओवा टाकला जास्तीचा आणि चवीपुरतं मीठही टाकून घेतलं आणि थोडीशी कोथिंबीर पण आहे, कांदाही टाकणार आहे मी. कांदे भजी बनवणार आहेत, गोल कांदे भजी बनवणार आहे. आणि इकडे ना मिरचीची पेस्ट बनवलेली आहे मिक्सरला लावून आणि मिरचीची पेस्टही ॲड केली आणि छानपैकी आता ना मी मळून घेणार आहे भज्याचं पीठ. कोथिंबीर जास्तीची होती म्हणून मी कोथिंबीर आणि भरपूर असा बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे. खूप छान लागतात बरं का हे पण कांदे भजी, गोल कांदा भजी म्हणतात त्याला. आणि थोडं थोडं पाणी करून मी भज्याचं पीठ मिक्स केलं, कारण लवकर जायचं होतं म्हणून पटापट सकाळी सगळी घरातली कामं आटपायची होती, यात्रेला तर जायचं होतं. आणि थोडासा मी सोडा टाकला आणि सोडा टाकून एक चमचाभर पाणी टाकायचं, त्याच्यामुळे आपलं पीठ एकदम फलपी आणि भजे हे खूप छान असे उठतात आणि एकदम असे जाळीदार आणि खायला पण टेस्टी लागतात, एकदम असे कुसकुशीत भजे होतात. तुम्ही पाहू शकताय बघा, मी इकडे भजे बनवायला घेतलेली आहे. आणि नाही म्हटलं तरी पण अर्धा म्हणजे जास्तीचंच पीठ आहे बरं का, म्हणजे एक हे टोपली तरी भरेल बरं का भज्याने, एवढं मी पीठ घेतलेलं आहे अंदाज. तुम्ही पाहू शकता इकडे मी भजे बनवायला घेतलेलं आहे. खूप छान लागतं बरं का, बाहेर पाऊस आणि गरमागरम भजे खायला खरंच खूप भारी लागतो. पण आता हे खाणार नाही बरं का आम्ही भजे, कारण मंदिराला जाऊन यात्रा वगैरे झाल्यानंतरच खाणार आहे. पण आता सवासण्या बायकांना जीव वगैरे घालायचं असतं मंदिराजवळ, म्हणून मी इथेच म्हणजे म्हणून लवकरच भजे बनवायला घेतले. पण आल्यानंतर होत नाही यात्रेवरून आल्यानंतर, म्हणून मी लवकरच इथे भजे बनवायला घेतलेले आहेत. छानपैकी इकडे ना माझे सगळे असे गोल कांदा भजी तयार आहेत. तुम्ही पाहू शकता बघा किती छान आणि एकाच आकारचे असे भजे बनलेले आहेत. मी काही चमच्याच्या साहाय्याने भजे सोडले नाहीत बरं का, अंदाजे असा हाताच्या साहाय्यानेच मी भजे सोडते. मला काही चमच्याने येत नाही असे भजे सोडायला, मला हातानेच परफेक्ट जमतं. आणि तुम्ही पाहू शकता एकाच आकाराचे आणि खूप छान असे गोल कांदा भजे झालेले आहेत. आणि खरंच पाऊस असला ना असं गरमागरम कांदे भजे खायला कोणाला नाही आवडत, प्रत्येकाला आवडतं बरं का. आणि इकडे ना माझे भजे वगैरे झाल्यानंतर चला आता सगळी कामं आटोपले, स्वयंपाक वगैरे रेडी, सगळा रेडी आहे. आणि आता किचन ओटा वगैरे क्लीन करून घेते मी, कारण आज गावची यात्रा असल्यामुळे ना जायचं आहे लवकर, पटकन जायचे आहे. आणि पावसाने तर ना इतकी अशी जोरदार हजेरी लावलेली आहे की तुम्ही पाहू शकता बघा, हे दोन कोंबडे आणलेले आहेत कापण्यासाठी. कोंबडा आता हे नेऊन ना मरीमाईच्या तिथं कापून आणायचं, मग तिथं कापून आणल्यानंतर मगच ह्याला हा भाजी बनवायची आहे कोंबड्याची. आणि नंतर झाडू वगैरे मारून घेतला स्वयंपाक झाल्यानंतर. मग आल्यानंतर ना होणार नाही, यात्रेवरून आले की आपल्याला होतच नाही, कंटाळा आल्यासारखं होतो. पण यात्रावरून यायला थोडासा उशीरच होतो. चला म्हटलं आता मी रेडी वगैरे होते. आणि केस पण मी सकाळी वॉश केले होते, थोडेसे अजून म्हणजे थोडेसे अजून ओलंच होतं म्हणून मी थोडेसे हवेला फिरत होते. आणि पावसाचा एक सडाका झाला, सकाळपासून आहे एक सडाका पाऊस येतो परत बंद होतो, परत पाऊस येतो परत बंद होतो. आणि इकडे बघा शौर्य तुम्हाला पाहून किती स्माईल देतो आणि तुम्हाला बोलतोय की हाय हाय गाईज, असं त्याचं चाललेलं आहे.
आणि इकडे मी साडी वगैरे वेअर केली. जास्तीचा मला मेकअप नाही करायला आवडत. मी साधी सिंपल असे मी रेडी होते आता. आणि साडी वगैरे वेअर केली आणि चला आता केस पण मी विंचरून घेतले आणि छानपैकी असे मी गळ्यातले वगैरे घालून घेतले. हा माझा लग्नातलं मंगळसूत्र आहे आणि मी बाहेर जाताना म्हणजे कंटिन्यू मी हाच वापरते बरं का. आणि खरंच खूप छान आहे. म्हणजे नाही म्हटलं तेव्हा 7 वर्ष झाले. आणि आता मी साधी सिंपल माझा असा मी लुक तयार केला आणि आता मी निघालेली आहे गावच्या यात्रेला. आणि आता पाऊस बंद झालेला आहे. चला आम्ही निघालो आहे यात्रेसाठी. मी आणि आमचे नंदुबाई दोघेही तयार झालो आणि शौर्यलाही रेडी केलं. आणि शौर्य त्यांच्या पप्पाबरोबर येणार आहे म्हणून तो त्याला गाडीवरती सोडलं. आम्ही आता निघालेलो आहे पायी चालत, जवळच आहे 1 किलोमीटर अंतरावरती. चला म्हटलं निघूया, तेवढंच आपल्यालाही छान वाटतं. चालत निघाल्यानंतर आम्ही येताना फायनली आता मंदिराजवळ येऊन पोचतोच. नाही म्हटले की एक 10 मिनटामध्ये मंदिर म्हणजे मंदिराला जाऊन पोचू आम्ही. आणि खूप छान असं मंदिर आहे बरं का. परिसर आहे मंदिराजवळ, मरीमायाचं मंदिर आहे. बघा तुम्ही पाहू शकता, एवढं छानसं असे मंदिर आहे आणि मूर्त्याही छान आहेत. पण वरती ना ते सगळे फुलं ह्याच्याने ना दिसना झालेलं आहे आणि व्हिडिओ पण शूट करता आला नाही आतमध्ये, कारण भरपूर अशी गर्दी होती. आणि इकडे ना महाप्रसाद ठेवलेला आहे आणि शिरा बनवलेला आहे बरं का भाविकांसाठी प्रसाद म्हणून. आणि इकडे बघा एवढी सकाळी नाही म्हटले आम्ही 11 वाजता आलेलो आहे आणि 12 वाजता गावची म्हणजे यात्रा भरते. आणि आता बघा फायनली लोक सगळी जमा झालेले आहेत. पाऊस झाला इथं यायला ना पाऊस झाला, परत आम्ही एका झाडाखाली उभारलो आणि तिथं आश्रम पण आहे, तिथंही थोडंसं थांबलो म्हणजे अंग वगैरे भिजणार नाही म्हणून पावसाने. आणि पावसाचा धडाका झाल्यानंतर ना इतकं असं गरम होत होतं की कधी एकदा घरी जाऊ असं वाटत होतं. तुम्ही पाहू शकता बघा अजून एक एक थेंब पाऊस चालूच आहे. आणि आता पालखी म्हणजे हे घेऊन येतात बरं का, ह्याच्याबरोबर ना कोंबडा वगैरे कापतात, सकाळी पण कापून जातात. आता म्हणजे ते पोतराज वगैरे असतात ना ते नाचतात ह्या मरीमाच्या यात्रेमध्ये ना पोतराज भरपूर आहेत. पण मला काही मी खूप लांब होते म्हणून त्याला मला ते शूट करता आलंच नाही आहे. दोघं तिघे असे पोतराज असतात, खूप छान तरी नाचतात बरं का. आणि खरंच खूप छान अशी आमची गावची यात्रा असते. भरपूर अशी गर्दी होती, पावसामुळेच थोडंसं असं किचकट झालं होतं, पावसानेच लोकांना वैताग आणला होता बरं का यात्रेत. आणि छान आहे मंदिर, तुम्हाला मंदिर परिसरही दाखवा म्हटलं पण तेवढी मला असं शूट करता आलं नाही. भरपूर असे लोक होते पण काही दाखवताच आलं नाही बरं का. खरंच खूप छान वाटते यात्रामध्ये, एक दिवस असते पण यात्रा खरंच खूप छान अशी यात्रा असते, भरपूर लोक जमा होतात. आणि हेच आमची साधी अशी छोटीशी आमची गावची यात्रा आणि खरंच हीच एक मोठी अशी यात्रा होते आणि साधी सिंपल अशीच आणि खरंच खूप छान वाटतं. आमच्या गावातली मोठी यात्रा म्हणजे हीच असते. आणि नंतर थोडंसं गरम होतं तर चला म्हटलं थोडंसं कुल्फी वगैरे खाऊया. इथे ना नंदुबाई 2 कुल्फी घेऊन यायला निघालेले आहेत मला आणि त्यांच्यासाठी 2 कुल्फी वगैरे घेतलो आणि खात निघालेलो आहे आम्ही. तेवढंच थोडंसं छान वाटत होतं, पण सकाळपासून पाऊस होता ना, इतकं असं गरम होतं होतं ना, म्हणून म्हटलं मी आणि नंदुबाई दोघींनी आम्ही कुल्फी वगैरे खाल्लो.
आणि आता निघालेलो आहे घरी. फायनली आता आम्ही घरी पण येऊन पोहोचलो आणि तुम्ही पाहू शकताय बघा, सकाळी असे कपडे वाळू घातले होते, तेही भिजले होते. खालचे रूममधले तिथेही व खाली एक दोरी होती, तिथलेही कपडे भिजले आणि वरचे सगळे असे कपडे भिजून ओले पाक झाले. ते परत मी पिळून वगैरे झटकून वाळू घातलं होतं. आणि खरंच आमच्या गावची यात्रा ना खरंच खूप छान आणि हीच मोठी यात्रा असते, म्हणजे आमच्यासाठी तर हीच मोठी असते. आमच्या गावात जास्तीची अशी यात्रा वगैरे होत नाही. आणि आल्यानंतर घरी पण बघा, इतका असं जोरदार पावसाने हजेरी लावली नाही ना, खरंच आज दिवसभर पाऊस आहे, यात्रेमध्येही पाऊस. आणि पहिल्यांदा झाला असेल की की यात्रा असल्यावरती पाऊस होतो. कधीही एरवी ना दरवर्षी अजिबात पाऊस पडत नाही या यात्रेदिवशी. पहिल्यांदाच असं घडलं असेल की यात्रेदिवशी पाऊस आहे आणि खरंच खूप छान असा पाऊसही झाला. आणि शौर्याची खेळणी वगैरे आणलं होतं, शौर्याचं मग्न होतं खेळण्यामध्ये. परत तो मी बाहेर आल्यानंतर त्याला थोडंसं पावसात भिजायचं होतं, तर मी काय त्याला भिजू दिलं नाही. परवाच तो पावसामध्ये एन्जॉय वगैरे केला, नको म्हटलं आता. आणि खरंच आजचा आमच्या गावची यात्रा तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.